जय महाराष्ट्र. RRB NTPC साठी बरेच जण थंडावलेले आहे. परत तोफा मशाली पेटवा आणि RRB NTPC असू द्या, त्यानंतर पोस्टाची एक्झाम असू द्या किंवा police bhrti असू द्या, सगळ्या ठिकाणी संकल्पना पॉलिटी हा एक विषय जो आहे राज्यशास्त्राचा तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्या संकल्पना आपण क्लिअर करत आहोत विद्यार्थ्यांनो छान प्रकारे. So be stay tune with me. Like करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि आजची जी काही प्रश्नावली आहे विद्यार्थ्यांनो ती टोटली आपलं संविधान कसं बनलेलं आणि संविधानावरती काय काय प्रश्न येऊ शकतात त्याच्या संदर्भात आहे. त्याच्यामुळे RRB NTPC असू द्या, MPSC असू द्या, सर्व अर्थाने आपण योग्य स्वरूपामध्ये क्लिअर करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत संविधान निर्मिती कशी झालेली आणि संविधानाचे स्रोत कोणते, कोणकोणत्या देशाचे, याच्यावरती प्रश्न येतोय, कन्फर्म येतोय. So stay tune with me. योग्य स्वरूपामध्ये एक एक प्रश्न आपण क्लिअर करणार आहोत, थोडक्यात पण महत्वाचा आपण शिकून घेणार आहोत. एक्झाम ओरिएंटेड आपली चर्चा आहेत विद्यार्थ्यांनो. So stay tune with me as usual. Like करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि लेक्चर शेवटपर्यंत अटेंड करा. आता बघा, 1946 मध्ये आपली संविधान सभा जेव्हा स्थापन झाली तेव्हा घटनेचा अंतिम मसुदा येण्यापूर्वी बराच वादविवाद झाला आणि चर्चा झालेल्या होत्या. टोटल 11 सत्र झालेले होते विद्यार्थ्यांनो. टोटल किती सत्र झाले होते विद्यार्थ्यांनो? 11 सत्र झालेले होते. किती वेळ कामकाज चाललं होतं, कशा स्वरूपामध्ये चाललं होतं ते आपण परिपूर्ण पद्धतीने जाणून घेणार आहोत. MPSC point of व्ह्यूने किंवा रेल्वेच्या दृष्टीने किंवा पोस्टलच्या दृष्टीने आपलं लेक्चर सगळ्याच पॉइंट ऑफ व्ह्यूने महत्वाचं आहे. असं नाही का इथं RRB NTPC म्हटलेलं आहे तर असं महत्व, सगळ्याच अर्थाने महत्वाचं आहे. ठीक आहे. तर फर्स्ट मीटिंग कधी झाली होती विद्यार्थ्यांनो? 9 डिसेंबर 1946 आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. आणि सेकंड जी काही मीटिंग झाली होती ती 11 डिसेंबर 1946, 11 डिसेंबर 1946 डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्याचे अध्यक्ष होते, बरोबर. आणि ड्राफ्ट हा ऑक्टोबर 1947 ला रिप्रेझेंट करण्यात आलेला होता. ठीक आहे. आता मला महत्वाचे प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येत आहे, ते तुम्ही उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो. पहिला प्रश्न येतोय विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती, पाहिजे हवं तर तो MPSC point of व्ह्यूने असू द्या किंवा RRB NTPC point of व्ह्यूने असू द्या. माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत? चला, आवाज येतोय का तुमच्यापर्यंत?
नेटवर्क कंजंक्शन येत असेल तर त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सगळ्यांनी जोडलेलं राहायचंय. पोस्टल रिव्ह्यूला जसा रिस्पॉन्स देता त्याच स्वरूपामध्ये तुम्ही आत्ता पण जोडलं जायचं विद्यार्थ्यांनो. ठीक आहे, तो स्टे कनेक्टेड विथ मी. चला, पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. भारताचे संविधान तयार करणारी संविधान सभा कोणत्या कोणत्या एस एस अमर येथे कोणत्या संकल्पनेतून, कोणत्या गोष्टीतून निर्माण झालेली होती? महत्वाचे IMP, भले तुम्ही MPSC ची एक्झाम द्या, पोस्टची एक्झाम द्या, कोणती पण एक्झाम द्या, प्रश्न येणार म्हणजे येणार. असेच आपण संविधान सभेचे प्रश्न घेतो विद्यार्थ्यांनो. संविधानाची निर्मिती कशी झाली, त्याचे स्रोत कोणते, बरोबर. 1773 पासूनचा जो घडामोडी होती 1935 पर्यंतचे कायदे आणि सोर्सेस याच्याबद्दल आपण परिपूर्ण पद्धतीने बघणार आहोत. ठीक आहे, तो एक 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 अर्थ नीट स्वरूपामध्ये बघणार आहोत. चला, पहिला प्रश्न येतोय आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करताय. 1946च्या कॅबिनेट मिशन योजनेद्वारे. ठीक आहे, ती कशी होती ते पण आपल्याला बघायचंय, पण आपण उत्तर घेऊया पहिले, काही महत्वाचे प्रश्नोत्तर घेऊया आणि RRB NTPC point of व्ह्यूने आपण तयार होऊया. पुढे, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आली? 26 नोव्हेंबर 1949, 26 जानेवारी 1949, 26 जानेवारी 1950 आणि 10 नोव्हेंबर 1949. छान स्वरूपामध्ये आपण सगळे प्रश्न ड्राफ्ट करत आहोत, समजून घेत आहोत. मग एक्झाम RRB NTPC असू द्या, पोस्टाची असू द्या, महत्वाच्या डेट्स आपण काढतोय आणि समजून घेतोय. लेक्चर शेवट होईपर्यंत अटेंड करायला विसरू नका. 26 नोव्हेंबर 1949. आणि अंमलात कधी आलेली विद्यार्थ्यांनो? अंमलात म्हटली तर 26 जानेवारी 1950, 26 जानेवारी अंमलात आणली गेली. स्वीकारली कधी गेली विद्यार्थ्यांनो? 26 नोव्हेंबर 1949. आता मला लोकशाही आणि प्रजासत्ताक, लोकशाही आणि प्रजासत्ताक या दोन शब्दांचा अर्थ तुम्ही मला सांगायचा आहे. डेफिनेशन सांगू नका, डिफरन्स सांगा. मी डेफिनेशन नाही मागत आहे तुमच्याकडं, लोकांनी लोकांसाठी वगैरे ते नका सांगत बसू. दोन शब्दांचा अर्थ काय? पुढचा पण प्रश्न आणतोय. मला एक महत्वाची संकल्पना तुम्हाला विचारायची आहे की तुम्ही फक्त अभ्यास करता म्हणून करता का?
मला दोन शब्दांचा अर्थ मला तुम्ही सांगायचा आहे. अभ्यास करता म्हणून करता का फक्त तुम्ही? मला सांगायचं आहे डेमोक्रेसी या शब्दाचा अर्थ आणि प्रजासत्ताक, ज्यालाच आपण रिपब्लिक म्हणतो, रिपब्लिक या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. अर्थ म्हणतोय मी, व्याख्या नाही म्हणत मी. अर्थ हा शब्द कसा आलेला आहे, शब्द कसा बनलेला आहे, इटेमॉलॉजी ज्याला म्हटलं जातं इंग्रजीमध्ये, त्याचा अर्थ, गूढ अर्थ काय लपलेला आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ठीक आहे, पण लोकशाही, डेमोक्रेसी, लोकशाही या शब्दाचा अर्थ काय होतो विद्यार्थ्यांनो पहिले समजून घ्या. जे मूळ, बरोबर, डेमोस प्लस क्रेटिया, कदाचित स्पेलिंग महत्वाचं नाहीये. डेमोस म्हणजे पीपल, लॅटिन शब्द आहे, आणि क्रेटिया म्हणजे पीपल्स रूल. लोकांचं जिथं राज्य आहे, लोक सर्व अर्थाने सार्वभौम आहे. येस, प्रजासत्ताक म्हणजे काय, निवडले जातात, त्याच्यामध्ये पद्धत आहे. इथं कोणीही सुप्रीम नसतो, सुप्रीम पॉवर फक्त एकाच व्यक्तीच्या हातात नाहीये. प्रजासत्ताक म्हणजे काय, इथं पण प्रजासत्ताक आहे, लोकांची सत्ता आहे. आणि जरी आता तुम्ही राष्ट्रपती देता, पंतप्रधान जरी आपला निवडून जात असतो, पण अमर्याद अधिकार नाही त्यांच्या हातात. जसं एखादा आपण म्हणतो ना की एखाद्या ठिकाणी तानाशाही असते, एक हुकमी हक्क जसं चालतं तसं नाहीये. रिपब्लिक म्हणजे काय, लोकांची सत्ता, लोकांच्या अप्रत्यक्ष लोकशाही पद्धतीने दिल्यानुसार त्यांच्याकडे अमर्याद अधिकार नाहीये. जरी तो उच्च पदावरती जरी असला तरी त्याच्याकडे एक अधिकार आहे, पण अमर्यादित अधिकार नाहीये. म्हणून लोक प्रजेची सत्ता, कळतंय का त्याला? म्हणून दोघांचा अर्थ आपण क्लिअर करून घेतला. डेमोक्रेसी शब्दाचा अर्थ काय आणि प्रजासत्ताक शब्दाचा अर्थ काय. चला पुढचा शब्द, पुढचा प्रश्न. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? आणि पुढे नोट्स अशा काढून आणलेल्या आहे. ही जर PDF तुम्ही जर वाचून घेतली ना विद्यार्थ्यांनो, पॉलिटीवरती येणारे 3 प्रश्न तुमचे कन्फर्म आहे. IMP PDF आहे. जर तुम्ही ह्या संकल्पना जर नीट दृढीभूत केल्या, पॉलिटीची ही PDF जर तुम्ही नीट वाचली, एक्झाम कोणती पण असू द्या, पोस्टलची असू द्या, तुमचे 3 मार्क कन्फर्म आहे. MPSCचे असू द्या किंवा कुठले पण. भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले होते?
येस, 9 डिसेंबर 1946. हे होईना बात. Adda247चं ॲप्लिकेशन डाउनलोड करायला विसरू नका. आणि MPSC कंबाईनचा व्हिडिओ कोर्स तुम्हाला 180 ते 200 रुपयामध्ये आहे. Y214 हा कोड मात्र वापरायला विसरू नका, Y214. आणि काही अडचण आली तर 8796958657 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, बरोबर. RRB NTPCची टेस्ट सिरीज तुम्हाला 110 रुपयामध्ये आहे आणि महाराष्ट्र police bhrti ची टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला 110 रुपयामध्ये आहे. 15 टेस्ट त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे. पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आलेले होते? उपाध्यक्ष म्हटलेले आहे, हा, काळजीपूर्वक उत्तर द्या. उपाध्यक्ष म्हटलेले आहे विद्यार्थ्यांनो. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. महत्वाच्या महत्वाच्या तारखा. संविधान सभेने राष्ट्रकुल सदस्याला अनुमोदन कधी दिलेलं? संविधान सभेने झेंडा, राष्ट्रीय ध्वज कधी स्वीकृत केलेला? भारताचं राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान कधी स्वीकृत करण्यात आलेलं? याच्यावरती प्रश्न येतो म्हणजे येतो, बरोबर. तर उपाध्यक्ष विचारलेलं आहे तुम्हाला, तर योग्य स्वरूपामध्ये त्याचं योग्य उत्तर येऊ द्या. कमिटी वगैरे ते आपण थोडंसं वेगळ्या अर्थाने घेऊया, पण हळूहळू समजून घेऊया. तर याचं उत्तर येतंय फ्रँक अँथोनी. ये होईना बात. चौथं उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी मनीषा, ऐश्वर्या, शुभम आणि योगेश आहे. सचिन देशमुख पण आहे. खूप छान प्रकारे. पुढे, हा, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? पाचवा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती विद्यार्थ्यांनो. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? Doctor Babasaheb Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, doctor Rajendra Prasad, Pandit Nehru. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. MPSC ला एकदा विचारण्यात आलेलं होतं, तो पण प्रश्न विचारून घेतो तुम्हाला एकदा. हो, थोडक्यात एक सांगायचं आहे. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? याच्यामध्ये सी सी बरोबर. आता बऱ्यापैकी इथं एका विद्यार्थ्याला मी असा फसवा प्रश्न टाकला होता हा व्हॉट्सअपला, तर त्याने उत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेलं होतं. Ashwini Kadale, GS with Deepak sir, DEEPAK टाका, DIPAK नका टाकू. महाराष्ट्राचा नकाशा आहे, समाज सुधारक आहे तिथं. ठीक आहे. काही अडचण लिंक भेटत नसेल तर मला मेसेज करा 8796958657. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. मसुदा समितीचे अध्यक्ष होते. बऱ्याच जणांना मसुदा समिती, ज्याला आपण ड्राफ्ट कमिटी म्हणतो, कॉन्स्टिट्यूशन ड्राफ्ट कमिटी, बरोबर. हा, इथपर्यंत हा गुगली प्रश्न क्लिअर करून घ्या. आता बघा, सगळ्या तारखा तुमच्या PDF मध्ये मी क्लिअर करून दिलेल्या आहे. बघा, हा तारखा डेटलाईन तुम्हाला महत्वाची आहे, कुठेही काही बघायची गरज नाही. फक्त PDF जर नीट बघितली, नोट काढल्या तर परिपूर्ण पद्धतीने सगळं क्लिअर होऊन जाईल. बघा, 9 डिसेंबर 1946 काय झाली, पहिली बैठक झालेली. आता सगळ्यात महत्वाचं, बरोबर, बघा बरं का, आता 11 डिसेंबर 1946 काय झालं, डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणून यांचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली. 1946 काय, डॉक्टर नेहरूंनी, पंडित नेहरूंनी उद्देशपत्रिका वाचली, बरोबर. 22 नोव्हेंबर 1947 उद्देशपत्रिकेचा स्वीकार झाला, म्हणजेच काय, प्रिअम्बल, बरोबर. 25 जानेवारी 1947 HC Mukherjee हे काय झाले, उपाध्यक्ष म्हणून, याला मी उपाध्यक्ष करतो, उपाध्यक्ष. तारखा खूप महत्वाच्या आहे आणि तारखा एक्झाम मध्ये विचारल्या जातात, तारखा एक्झाम मध्ये विचारल्या जातात. 22 जुलै 1947 राष्ट्रीय ध्वज स्वीकृत करण्यात आला. राष्ट्रीय ध्वज कोणी डिझाईन केलेला होता विद्यार्थ्यांनो? राष्ट्रीय ध्वज कोणी डिझाईन केलेला होता? आपल्या भारताचा राष्ट्रीय ध्वज. आणि पोस्टाच्या एक्झामला त्यांचा रेशो विचारला गेला होता. पोस्टलची एक्झामची तयारी करत असाल तर भारताचा जो झेंडा आहे त्याचा रेशो, मराठीत काय म्हणतो, गुणोत्तर ना, त्याचा गुणोत्तर काय आहे, लांबी गुणिले रुंदी किती आहे? चला पटकन उत्तर द्या. ती व्यक्ती होती कोण आहे, कोण होते राष्ट्रध्वज डिझाईन करणारी व्यक्ती? डिझाईन कोणी केलेलं होतं राष्ट्रध्वजाचं? पिंगल्ली व्यंकय्या, बरोबर, पिंगल्ली व्यंकय्या आंध्र प्रदेशचे, पिंगल्ली व्यंकय्या, बरोबर. आणि तारीख किती आहे, 22 जुलै 1947. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, 3:2, 3:2 हे त्याचं काय गुणोत्तर आहे. येस, 3:2. संविधान सभेविषयी काही महत्वाच्या तारखा आहे. 24 जानेवारी 1950 राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान. राष्ट्रगीत म्हणजे जनगणमन, राष्ट्रगान म्हणजे वंदे मातरम. आणि हे तुम्हाला विचारलं गेलं होतं, वंदे मातरम कोणी लिहिलेलं आहे? कालच्या एक्झाम मध्ये विचारलंय, संध्याकाळच्या शिफ्ट 2 मध्ये पोस्टल एक्झाम मध्ये विचारलेलं आहे, वंदे मातरम कोणी लिहिलेलं आहे, आपलं राष्ट्रगान.
PDF download करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. चलो, बरोबर. 29 ऑगस्ट 1947ला मसुदा समिती स्थापन करण्यात आलेली होती. 26 नोव्हेंबर 1949ला घटना स्वीकृत करण्यात केली गेली, बरोबर. पण मसुदा ज्यावेळेस ऍक्सेप्ट करण्यात आलेला, मसुद्याचं वाचन तीनदा करण्यात आलेलं होतं बरं का विद्यार्थ्यांनो, लक्षात घ्या. मसुद्याचं वाचन तीनदा करण्यात आलेलं होतं असं एक्झाम मध्ये विचारलं जातं MPSCच्या. मसुद्याचं वाचन तीनदा केलं गेलं होतं, बरोबर. तीनदा वाचन करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी घटना स्वीकृत झालेली होती. 284 सदस्यांनी त्याच्यावरती सह्या केलेल्या होत्या, बरोबर. 24 जानेवारी 1950ला आणि 26 जानेवारी 1950 पासून घटनेचा अंमल सुरू झाला आणि म्हणून त्या दिवसापासून आपण प्रजासत्ताक दिवस हा सेलिब्रेट करतो. लक्षात घ्या, म्हणून आपण प्रजासत्ताक दिन सेलिब्रेट करतो. आता सगळ्यांना हे माहिती पाहिजे, 15 ऑगस्टला पंतप्रधान हा झेंडा काय करतात, पंतप्रधान हा झेंडा काय करतात, फडकवत असतात. आणि 26 जानेवारीला, आत्ता 26 जानेवारीला राष्ट्रपती झेंडा फडकवतील, बरोबर. बोरिस जॉन्सन हे प्रमुख नेते होते, पण त्यांनी करोनामुळे ते काय नाही आहे, येत नाही आपल्याकडे. आणि सगळ्यात घ्या, भारताची मूळ घटना प्रेम बिहारी नारायण रायजादा, प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी डिझाईन केलेली होती. यांच्या सुंदर हस्ताक्षरामध्ये ती लिहिली गेली होती. प्रत्येक पृष्ठ शांतिनिकेतनमधील कलाकारांनी सुशोभित केलेलं होतं, बरोबर. Original copies of Indian Constitution written in Hindi and English are kept in special helium filled cases in the library of the Parliament. Helium base लक्षात घ्या, हेलियमच्या फिल्ड केसेसमध्ये ती आजही तशीच्या तशी आहे. ओके, चलो. आणि ह्या तारखा खूप महत्वाच्या आहे, बरोबर. National flag 22/7/1947, national anthem 24/1/1950, national song 24/1/1950, Rajendra Prasad 26/1/1950ला. आणि 60 कंट्रींच्या अभ्यासातून आपलं राज्यघटना बनवण्यात आलेली आहे. 60 देशांच्या राज्यघटना अभ्यास करण्यात आलेला आहे. मग आपल्याला सोर्सेस पण महत्वाची माहिती पाहिजे. 64 लाख रुपये आपण खर्च केलेला आहे. टोटल किती सत्र झालेले विद्यार्थ्यांनो? 11 सत्र झालेले. 64 लाख रुपये खर्च आलेला आहे. धीम्या गतीने कामकाज चालू होतं, पण परमनंट बनलेलं आहे. आता याच्यामध्ये महत्वाच्या कमिटी कोणत्या होत्या? तर युनियन पॉवर कमिटी पंडित नेहरूंकडे होती, युनियन कॉन्स्टिट्यूशन कमिटी पंडित नेहरूंकडेच होती, प्रोव्हिन्शियल कॉन्स्टिट्यूशन कमिटी सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे होती, ड्राफ्ट कमिटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे होती आणि फंडामेंटल राईट्स कमिटी सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे होती, सगळ्यात महत्वाची.
लक्षात घ्या, एक एक कमिटीचे नेते तुम्हाला विचारले जाऊ शकतात. ओके, चला पुढच्या पुढच्या काही घटनांकडे जाऊया आता. हा, सोर्सेस बघूया आता. 1935च्या कायद्याला आपण काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो? 1935च्या कायद्याला काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो? Blue print of Indian constitution, blue print of Indian constitution. हा, 2 वर्ष 11 महिने 18 दिवस, blue print of Indian constitution. आता हे federal scheme, office of governor, judiciary, public service commission, emergency provision, हे सगळं आपल्याला वन बाय वन माहिती पाहिजे. ओके, बघा, ब्रिटिश कॉन्स्टिट्यूशन कडून काय घेतलं? संसदीय पद्धत घेतली, कायदा बनवण्याची पद्धत घेतली, नागरिकत्व घेतलं, कॅबिनेट सिस्टम घेतली आणि दुहेरी दुहेरी पद्धत जी आहे ती घेण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आयर्लंडकडून काय घेतलंय? Directive principle of state policy, मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक तत्वे घेण्यात आलेली आहे. आणि राष्ट्रपतींची निवडणूक पद्धत घेतलेली आपण, इलेक्शन ऑफ प्रेसिडेंट. कॅनडाकडून काय घेतलंय? Federation with strong with the centre आणि रेसिड्युरी पॉवर, शेषाधिकार, त्याला आपण काय म्हणतो? शेषाधिकार, बरोबर. चलो, ड्युएल गव्हर्नमेंट, संघराज्याचं सरकार आणि एकात्मक सरकार, याचा अर्थ क्लिअर करून घ्या. इथं ड्युएल स्वरूपाचं गव्हर्नमेंट असतं विद्यार्थ्यांनो आणि इथं एकच गव्हर्नमेंट असतं. रिटन कॉन्स्टिट्यूशन असतं, इथं रिटन किंवा अनरिटन असू शकतं. त्यानंतर supremacy of the supreme court constitution, constitution असेल किंवा नसेल. आता हे थोडंसं समजायला तुम्हाला वेळ लागेल. एम लक्ष्मीकांतचं पुस्तक जर वाचलं, एम लक्ष्मीकांतचं पुस्तक जर वाचलं तरच हे लक्षात येऊ शकतं, नाहीतर असू द्या, तुम्हाला RRB NTPCच्या एक्झामला विचारलं नाही जाणार. हां, घटनेचे स्रोत अमेरिकन राज्यघटनेकडून काय घेतलेलं आहे हे विचारलं जात असतं, म्हणून त्याला ठळकपणा करून ठेवलेला आहे, बरोबर. मूलभूत अधिकार, स्वातंत्र्य, न्यायव्यवस्थेचं न्यायिक पुनर्विलोकन, राष्ट्रपतीची महाभियोगाची व्यवस्था, हायकोर्टाचे आणि सुप्रीम कोर्टाचे जजेस दूर करायचे असतील तर, आणि पोस्ट ऑफ व्हाईस प्रेसिडेंट. जर्मनीकडून काय घेतलं विद्यार्थ्यांना आपण? फंडामेंटल राईट्स रिटेन्शन करण्याचे अधिकार. आणि फ्रेंचकडून काय घेतलं विद्यार्थ्यांनो? रिपब्लिक ऑफ लिबर्टी, फ्रॅटर्निटी आणि इक्वेलिटी इन प्रिएम्बल. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे का सगळ्यांचं? इथपर्यंत क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो?
हा, आता पुढचा प्रश्न येतोय तुमच्याकडे, 2 मिनिटं थांबा, इथं मला जागा करू द्या, अजून आपले प्रश्न विचारायचे मला तुम्हाला 1-2, नंतर आपण इथपर्यंत क्लिअर आहे का सगळ्यांना? हा, मला सांगा, कॅबिनेट मिशनच्या तरतुदीनुसार संविधान सभेत किती लोक होते? संविधान सभेत किती लोक होते टोटल? कुठून कुठून आलेले होते, याच्यावरती प्रश्न विचारला जात असतो. Most important question, most important MCQ. मी जे काही विचारतोय ते खूप महत्वाचं आहे. आता मी आता जे काही विचारतोय ते खूप महत्वाचं आहे. संविधान सभेत एकूण किती सदस्य होते आणि कुठून कुठून आलेले होते, म्हणजे त्यांचं फॉर्मेशन कसं आलेलं होतं? तर लक्षात घ्या, टोटल संविधान सभेत 389 सदस्य होते, बरोबर? टोटल 389 सदस्य, त्यापैकी 292 सदस्य कुठून आलेले होते विद्यार्थ्यांनो? ब्रिटिश प्रांताकडून. किती? ब्रिटिश प्रांताकडून घेण्यात आलेले होते. ठीक आहे. 4 सदस्य कुठून होते विद्यार्थ्यांनो? चीफ कमिशनर प्रांताकडून, चीफ कमिशनर प्रांताकडून. आणि 93 सदस्य भारतीय संस्थानिकांचे प्रतिनिधी होते, भारतीय संस्थानिकांचे प्रतिनिधी. हा आकडा कधी ना कधी विचारला जातो MPSC मध्ये पण. आणि संविधान सभेच्या निवडणुका अप्रत्यक्ष एकल संक्रमणीय मताद्वारे घेण्यात आलेल्या होत्या, बरोबर? ज्याच्यामध्ये 10 लाख लोकसंख्येमागे एक सदस्य होता. हा, संविधान सभेची सर्वप्रथम संकल्पना कोणी मांडलेली होती? पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो, संविधान सभेची कल्पना कोणी मांडलेली होती? आणि सगळ्यात महत्त्वाचा पुढचा प्रश्न, संविधान सभेची मागणी सर्वप्रथम काँग्रेसच्या कोणत्या बैठकीत करण्यात आलेली होती? संविधान सभेची मागणी संविधान सभेची माग जी काही डिमांड होती काँग्रेसच्या, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या कोणत्या सभेत करण्यात आलेली होती? हां बरोबर, चीफ कमिशनर प्रांतबद्दल योगेश सर आपल्याला डिटेलमध्ये सांगताय. अजमेर, मारवाड, बलुचिस्तान आणि कुर्ग या चार प्रांतातून होते. संविधान सभेची कल्पना सगळ्यात पहिले कोणी मांडलेली होती? दोन व्यक्तींचे नाव आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा कन्फ्युजन होतं. मागणी शब्दोल्लेख न करता किंवा त्याच्यानंतर संविधान सभेची मागणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या बैठकीत करण्यात आलेली होती? इंडियन नॅशनल काँग्रेसच्या कोणत्या बैठकीत करण्यात आलेली होती? हे दोन प्रश्न IMP आहे, most IMP question. So try to understand, like करायला विसरू नका. येस, तर दोन नावं आहे इथं विद्यार्थ्यांनो. कल्पना 1934 मध्ये खरं तर मानवेंद्रनाथ रॉय यांनी मांडलेली होती. रिअल कल्पना जी आहे ती मानवेंद्रनाथ रॉय, पण शब्दोल्लेख न करता महात्मा गांधींनी 1922 हा शब्द जर आला, उल्लेख हा शब्द जर आला तर महात्मा गांधींचं नाव काय येते. आणि जर तुम्हाला मागणी जर हा शब्द आला, कल्पना किंवा मागणी, तर 1934 ला मानवेंद्रनाथ रॉय यांचं नाव घ्यायचं विद्यार्थ्यांनो. बफर नाही होते विद्यार्थ्यांनो, मला सगळं व्यवस्थित दिसतंय आणि आवाज पण आपलं सगळं इंटरनेट कनेक्शन ओके आहे, प्रॉपर व्यवस्थित चालू आहे आपलं सेशन, बरोबर. आणि इंडियन नॅशनल काँग्रेसच्या 5 ते 7 डिसेंबर, 5 ते 7 डिसेंबर, 5 ते 7 डिसेंबर 1934 ला पाटण्याला जे इंडियन नॅशनल काँग्रेसचं झालेलं होतं बैठक, तर तिथे संविधान सभेची मागणी ठेवण्यात आलेली होती. ठीक आहे. हा आता अडकतंय, let me clear, आत्ता अडकतंय, चालेल चालेल. काय काय बघितलं विद्यार्थ्यांनो त्याच्या संदर्भात आपण बघतोय. महत्वाचा महत्वाचा डेटा तुम्हाला ड्राफ्ट करून दिलेला आहे. संविधान सभेची निर्मिती, हा आता हा पण प्रश्न आहे, 1773 पासून 1935 पर्यंतची कशी मागणी झालेली होती इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं, ते पण महत्वाचं आहे. मग तुम्हाला इथं दोन्ही पण तारखा देण्यात आलेल्या होत्या. प्रश्न घेतले, 6 प्रश्न घेतले मी. डेमोक्रेसी आणि प्रजासत्ताक या दोघांचा अर्थ काय हे तुम्हाला समजून सांगितलं मी. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं मी, हा महत्वाच्या तारखा देण्यात आलेल्या आहे, तुम्हाला PDF download करायला विसरू नका. त्याच्यानंतर महत्वाच्या तारखा इंग्रजीमध्ये पण सांगितल्या, सोर्सेस दिलेले तुम्हाला, फक्त सोर्सेस इथले सांगायचे राहिले होते. नो, तर प्रोसिजर ऑफ अमेंडमेंट, तर 3 प्रकारे आपण ती घेत असतो, ते पण आपण इन डिटेल चर्चा करूया. आणि जपानीज कडून आपण काय घेतलं, प्रोसिजर एस्टॅब्लिश बाय लॉ, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, सो बी प्रिपेअर्ड.
आणि अड्डाचे जे काही प्रोडक्ट आहे ते घ्यायला मात्र विसरू नका. MPSC कंबाईनचा व्हिडिओ कोर्स 200 रुपयामध्ये Y214 code वापरून घेऊ शकतात. 140 व्हिडिओ आहे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये. RRB NTPCची टेस्ट सिरीज फक्त 110 रुपयामध्ये अड्डाच्या ॲप्लिकेशनवरती जावं लागेल. आणि महाराष्ट्र police bhrti तुम्हाला 120 रुपयामध्ये मिळेल. ठीक आहे. सो बी प्रिपेअर्ड. लाईक करायला विसरू.